मराठी माणसाच्या मनावर अधिराज्य गाजवणारं एकमेव डिजिटल चॅनल Sapta Nagari News.
वनविभागाने धडाकेबाज कारवाई करत लाकूड तस्करी प्रकार उघडकीस आणला असून सात दांड्या मुद्देमाल जप्त केला आहे. धडगाव तालुक्यातील सावऱ्या कंपाऊंड नंबर शहात्तर बिलगाव निलदेपाडा या जंगल भागात अवैधरित्या सात दांड्याचा साठा तस्करीच्या उद्देशाने लपवून ठेवल्याच्या गोपनीय माहिती वनविभागाचा बिलगाव रेंज कर्मचारी गस्त करत असताना ठिकठिकाणी सात दांड्या चव्वेचाळीस नग एक पूर्णांक एकशे सत्तेचाळीस सहस्त्रांश घनमीटर सुमारे अठ्ठावीस हजार सहाशे पंचाहत्तर रुपये व सात चौपट एक नग शून्य पूर्णांक बेचाळीस सहस्त्रांश घनमीटर एक हजार पन्नास रुपये किमतीचा असा एकूण एकोणतीस हजार सातशे पंचवीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर कारवाई वनसंरक्षक श्रीमती निनू सोमराज, उपवनसंरक्षक संतोष सस्ते, विभागीय वन अधिकार राजेंद्र सदगीर व सहाय्यक वनसंरक्षक एस डी साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली वनक्षेत्रपाल बिलगाव प्रादेशिक लक्ष्मीकांत शेंडगे व वनक्षेत्रपाल अक्राणी प्रादेशिक श्रीमती चारुशिला काटे यांच्या नेतृत्वाखाली वनक्षेत्रपाल प्रशिक्षणार्थी प्रथमेश ढाणे, वनपाल भूषा भरतसिंग परदेशी, वनपाल माळ श्रीमती प्रतिभा बोरसे, वनरक्षक मंगेश वळवी, अशोक पावरा, उमेश पावरा, पूनम पावरा, रेखा पावरा, मनीषा पावरा, जोली वळवी, प्रमिला पावरा, गिरधर पावरा, दिनेश वसावे, वैशाली पाडवी, वनमजूर जाण्या पावरा यांनी केली. पुढील तपास भूषा वनपाल भरतसिंग परदेशी हे करीत आहेत. Sapta Nagari News ब्युरो, धडगाव, अक्राणी.